आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
मुख्य न्यायमूर्तीवर चप्पल फेकण्याच्या घटनेचा निषेधार्थ दि.16ॲाक्टोंबर रोजी विजयपूर जिल्हा बंदची हाक, माजी आमदार प्राध्यापक राजू अलगूर यांनी दिली माहिती. सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायमूर्तीवर चप्पल फेकण्याची घटना अतिशय गंभीर असून ही घटना म्हणजे संविधानावरच आलेली थेट हल्ला आहे आणि ती अजिबात माफ करता येणार नाही, असे माजी आमदार प्राध्यापक राजू अलगूर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. त्यांनी या घटनेतील आरोपीवर कठोर कारवाईची मागणी केली असून 16 ऑक्टोबर रोजी विजयपूर जिल्हा बंदची हाक दिली आहे. ते म्हणाले, या घटनेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बराच उशिराने प्रतिक्रिया दिली, तीही केवळ बिहार निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर, अशी टीकाही त्यांनी केली. एका दलित व्यक्तीने सर्वोच्च पद भूषवल्याचे काही मनुवादी शक्तींना सहन न झाल्यामुळे हे षडयंत्र रचले गेले, असाही आरोप त्यांनी केला. प्राध्यापक अलगूर यांनी पोलीस विभागाने स्वतःहून या प्रकरणात गुन्हा नोंदवावा अशी मागणी केली असून विजयपूर बंदची हाक दिनांक 16 ऑक्टोबर रोजी त्यांनी दिली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.